रामकृष्ण हरी. स्वामी विवेकानंदांनी राजकारण करायला पाहिजे होतं असा आमचा एक विचार आहे. स्वामी विवेकानंदांनी किंवा त्यांच्या फॉलोअरनी जर त्या काळात नेताजी सुभाषचंद्र बोस आणि इतर अनेक स्वातंत्र्य सेनानीला साथ दिली असती तर आणखी काही जोर आला असता. बरं चला, त्यानंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा स्वामी विवेकानंदांचे फॉलोवर आहेत, समाजसेवक आहेत, धार्मिक कार्य करणारे लोक आहेत, कीर्तन प्रवचन करणारे आहेत आणि समाजसुधारक पण आहेत. या समाजसेवकांनी जसे की मान्य अण्णा हजारे, बाबा आमटे, विनोबा भावे अशा लोकांनी समाजसेवेमध्ये उंचांक गाठले. आणि तसंच आता पण जे काही लोक आहेत सरकारच्या गैरकारभारावर ताशेरे ओढणारे आहेत, शिवराम पाटील आहेत, वेंगुर्ले काका आहेत, आजी अंजली दमानिया वगैरे आहेत, हे आरडाओरडा करतात, अंकुश ठेवतात आणि त्यांच्याच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या नेत्याला, त्यांच्याच नेत्याला सुधरायचं आव्हान करतात. ह्याच्यामुळं होणार नाही. कारण धार्मिक गुरु असणं, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा संत तुकाराम महाराज आणि स्वामी रामदास स्वामींचं आशीर्वाद होता आणि साथ होती, तेव्हा छत्रपतीला शक्य झालं की स्वराज्य स्थापन करण्यामध्ये यश आलं. आता सैनिक समाज पार्टीचं व्यासपीठ हे आव्हान करत आहे, ॲज अ टुडे जे लोक आहेत समाजसुधारक, समाजसेवक आहेत, त्यांना सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला साथ द्यावी असं आव्हान करत आहोत. याची सुरुवात उत्तर प्रदेशमध्ये झालेली आहे. योगी आदित्यनाथ यांच्या मार्गाने एक महाराज, धार्मिक कार्य करणारा महाराज मुख्यमंत्री झाला आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये जी गुंडाराज हटवण्याचं कार्य चालू आहे तो संपूर्ण देशात होणं गरजेचं आहे. फक्त मी भाजपाचा समर्थक करत नाही, फक्त योगी आदित्यनाथचा विषय आहे. जर असे लोक राजकारणात आले तर राजकारण स्वच्छ होण्यास वेळ लागणार नाही. या लोकांनी सिन्स स्वातंत्र्य काळा पासून, 70-75 पासून या लोकांनी राजकारणात न येण्याचं जे केलेलं आहे, निदान अंकुश ठेवणं गरजेचं आहे. आता महाराष्ट्रामध्ये ज्यांचे मी नावं घेतले यांच्या कार्याचा उच्चांक झाला आहे. मान्य अण्णा हजारेंचा उंचाक झाला, बाबा आमटेचा झाला, प्रकाश आमटेचा झाला आणि आत्ताचे जे समाजसुधारक आहेत यांच्या कार्याचा उंचांक झाला. परंतु ह्या समाजसेवेसह राजकारण करायची गरज आहे, तरच हा गुंडाराज संपुष्टात येऊ शकतो. कारण ह्याचा सुळसुळाट हा वाढत गेला, कमी झाला नाही, बंद तर झालाच नाही. बंद करायचं आव्हान सैनिक समाज पार्टीने स्वीकारलेलं आहे. म्हणून जेवढ्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत असणारे समाजसुधारक आणि समाजसेवक आहे त्यांची आम्हाला साथ हवी आहे, पाठिंबा हवा आहे, आशीर्वाद हवा आहे, जेणेकरून हे गुंडाराज संपूर्ण राजकारणात भाग घेऊन संपवायचं आहे. आजपर्यंत कोणतीही विचारधारा, आयडिओलॉजी इथपर्यंत बदल मारली नव्हती, सैनिक समाज पार्टीने मारलेली आहे. जर तुम्ही बरोबर आलात तर तुमचे भक्तगण पण बरोबर येणार आहेत. आणि समाजामध्ये फार सज्जन लोक आहेत, सज्जन आहेत, त्यांना या गुंडाराजापासून मुक्तता द्यायची आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं आपल्या सर्वांना आव्हान आहे आणि आशीर्वाद द्यावा, साथ द्यावी आणि स्फूर्ती द्यावी, प्रेरणा द्यावी, ऊर्जा द्यावी, हे सर्व काम तुम्ही करू शकता. म्हणून सैनिक समाज पार्टीने तुम्हाला आज स्वामी विवेकानंदाच्या स्मरण करून दिलेलं आहे. जर स्वामी विवेकानंदांच्या फॉलोवरने आजही आहे त्यांनी सर्वांनी महाराष्ट्रातील तमाम जनतेला साथ दिली पाहिजे, जेणेकरून देशामध्ये चाललेलं गुंडाराज थांबवता येईल आणि ते पूर्णतः बंद करता येईल. म्हणून सैनिक समाज पार्टीतर्फे आपल्या सर्वांना धन्यवाद, नमस्कार. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.